श्री स्वामी समर्थ. तुम्हाला मेथी नकोशी वाटत असेल तर हा नाश्ता नक्की बघा. हा नाश्ता सगळ्यांना खूप आवडेल, हेल्दी पण, टेस्टी पण आणि झटपट तयार होणार आहे. तर मी इथे एक जुडी मेथी घेतली आहे, तिला छान निवडून घेतली, कोळ्या काळ्या बी त्यात घातले आणि हिला स्वच्छ धुवून घेतली मी. आता त्याचं पाणी काढून घेतलं आणि मी कटरमध्ये हे बारीक करून घेते. मी तुम्ही कात्रीने किंवा सुरीने पण बारीक करू शकता. मी कटरमध्ये पटकन बारीक होते म्हणून पटापट कटरमध्ये बारीक करून घेतली. बघा अशी बारीक करून घ्यायची. आता ही मेथी मध्ये एक आपली एक जुडी मेथी मेथी त्याच्यात मी एक वाटी बेसन पीठ घातलंय, अर्धा वाटी रवा घातलाय आणि अर्धा वाटी ज्वारीचं पीठ घातलंय. खूपच हेल्दी रेसिपी आहे. आता मीठ घातले चवीनुसार, हळद घालून घेऊ, तिखट घालू. तुम्ही यात हिरवी मिरचीची पेस्ट पण टाकू शकता. जिरं घातलंय, गरम मसाला घातलाय, ओवा घातलाय. ओवा छान क्रश करून घ्यायच्या आणि तीळ घालून घेऊ, पांढरा तीळ. पांढरे तीळ हे हेल्दी असते हिवाळ्यामध्ये. आता याला छान आपण भिजून घेऊ पाणी टाकून. जास्त नाही पाणी टाकायचं, आपण पराठ्यांना भिजतो तसं भिजायचं. आता मी चाळणी घेतली, त्याला तेल लावून घेते. इथे मी कढईत पाणी तापायला ठेवलंय आणि फुल गॅस केलाय. आता बघा पाणी आपलं उकळायला लाग लागलंय. आता मी यात एक एक तयार करून ठेवून देते. बघा असं मी गोल गोळा केला, त्याच्यामध्ये होल्ड आपलं याच्यासारखं मेदुळ्यासारखा आकार दिला मी त्याला. आता हे आपण सगळं वाफवून घेऊ. याला दहा ते पंधरा मिनिटं वाफवून घ्यायचं, म्हणजे छान वाफला जा आतपर्यंत. आता मी यावर झाकण ठेवून घेते. आता आपण एक वेळा चेक करून घेऊ याला. बघा आपलं प बरोबर याला मला दहा मिनिटं लागलेत वाफायला. आता याला झाकण बंद करू आणि गॅस बंद करून देऊ. आता इथं मी कढई घेतली आहे. आता मी इथं याला शालो फ्राय करणार आहे. तुम्ही याला डीप फ्राय पण करू शकता किंवा नुसतं वाफलेलं पण खाऊ शकतात, पण मी इथं चव येण्यासाठी थोडं शालो फ्राय केलं याला. आता मी यात एक एक असं ठेवून घेईल आणि दोघं बा बाजूने त्याला फ्राय करून घेईल छान. बघा असं एक एक ठेवून घ्यायचं. आता एका बाजूने आपले फ्राय झाले, याला पलटून घेऊ आपण आणि दुसऱ्या बाजूने पण फ्राय होऊ देऊ.
बघा छान पलटून घेतलं आणि दुसऱ्या बाजूला आपले फ्राय होत आहेत. याला आपण पुदिन्याच्या चटणीसोबत, कोणत्याही ग्रीन चटणीसोबत किंवा सॉससोबत पण खाऊ शकतो. आता मी याला ताटात घेऊन घेते आणि मी यासोबत ग्रीन चटणी बनवली आहे खोबऱ्याची, शेंगदाण्याची. तुम्ही याला सॉससोबत घेऊन खाऊ शकता. हे बघा आपला नाश्ता किती छान दिसतोय आणि छान टेस्टी, सगळे लहान मुलं पण आवडीने खातील याला, नवीन वाटेल काहीतरी. तर चला मग तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.